फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवे परफेक्ट मार्गदर्शन. आजच संपर्क करा दक्कन फार्म कोल्हापूर, 9766249071 वर.
Prashant Kortkar आज दुबईला पळून गेल्याचं कळतंय. कसं बघताय? कायदा सुव्यवस्थेच्या बाबतीत अनेक प्रश्नचिन्ह निर्माण केले जाते की तो जामिनासाठी फिरणारा Prashant Kortkar थेट आता दुबईमध्ये पोहोचलाय.
नाही, मला काय आश्चर्य वाटत नाही. ह्याच्यात आश्चर्य वाटण्यासारखं काय? This is the first time in history. आणि ज्या पद्धतीने ज्या माणसावर आरोप झालाय तो देश सोडून जातो, हा राजकारणाचा विषयच नाही, हा माणुसकीचा विषय. म्हणजे ह्यांना सोयीचं होतं तेव्हा ह्यांनी धमक्या द्यायच्या, ह्यांना सोयीचं असतं तेव्हा ह्यांच्या विचाराचे लोक फरार होतात. का ते तुमच्या प्रश्नातच माझं उत्तर आहे. हा माणूस देश सोडून गेलाच कसा हा माझा प्रश्न आहे. आणि सगळ्यांना माहिती होतं, तो इथून म्हणे दिल्लीला गेले, दिल्लीवरनं दुबईला गेले. How who knows, अशा काय काय स्टोरीज येतात. आणि
कसं बघताय? कायदा सुव्यवस्थेच्या बाबतीत अनेक प्रश्नचिन्ह निर्माण केले जाते की तो जामिनासाठी फिरणारा Prashant Kortkar थेट आता दुबईमध्ये पोहोचलाय.
नाही, मला काय आश्चर्य वाटत नाही. ह्याच्यात आश्चर्य वाटण्यासारखं काय? क्राईम डेटा सांगतो कधीही झालेला नाही. This is the first time in history. आणि ज्या पद्धतीने ज्या माणसावर आरोप झालाय तो देश सोडून जातो, म्हणजे हे आरोप प्रत्यारोप करत राहतात. काय तो ज्वेलरचं नाव मी विसरले बाई, ते एक ज्वेलर होते बघा, त्यांना हे लोक नीरव मोदी, किती अजून तुम्हाला नावं सांगू. आणि बेस्ट is मागच्याच आठवड्यात गव्हर्नमेंट ऑफ इंडियानी, सरकारनी पार्लमेंटमध्ये उत्तर दिलेलं आहे की 196 ED आणि CBIच्या केसेस झाल्या आणि त्यातल्या कन्व्हिक्शन 10 वर्षात 2च आहेत. आता मला अतिशय विनम्रपणे महाराष्ट्र, मला तो डेटा मी खरं तर दाखवणार होते तुम्हाला, त्याच्यावर रिसर्च चाललाय की या 198 का 196 पैकी 2 कोण कन्व्हिक्ट झाले आणि जे झाले नाहीत त्यातले पॉलिटिकल किती आहेत आणि त्यातले आज भारतीय जनता पक्ष किंवा मित्र पक्षात किती आहे, हा डेटा केंद्र सरकारने द्यावा.
काही संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये Krishna Andhale जवळपास 100 दिवस झाले फरार आहे. एकीकडे Prashant Kortkar दुबईला पळून जातोय किंवा त्या प्रकारचे फोटो व्हायरल होत आहेत, Krishna Andhale फरार आहे. कायदा सुव्यवस्था नेमकं आहे तरी कुठं?
का ते तुमच्या प्रश्नातच माझं उत्तर आहे. हा माणूस देश सोडून गेलाच कसा हा माझा प्रश्न आहे. आणि सगळ्यांना माहिती होतं, तो इथून म्हणे दिल्लीला गेले, दिल्लीवरनं दुबईला गेले. How who knows, अशा काय काय स्टोरीज येतात. आणि कृष्णा अंधाळेबद्दल मी वारंवार हा प्रश्न विचारत राहिले, माणूस असा हवेमध्ये गुल हो गया, ऐसे कैसे हो सकता है? आणि मी तेव्हाही म्हणत होते की जर तुम्हाला इथून होत नसेल तर तुम्ही केंद्र सरकारच्या थ्रू मदत घ्या आणि देशामध्ये माणसाला शोधा. अहो एवढ्या तंत्रज्ञानामध्ये एक ह्याला तिथे भेटला, तिथे गेला, ह्या गल्लीतून गाडी लेफ्टला गेली आणि राईटला गेली तुम्हाला कळतं, आणि एक माणूस तुम्हाला सापडणार नाही जो एवढा क्रूर खून झालेला आहे. It is just shocking.
त्यामुळे हा सगळं, आणि तुम्हाला मी थोडंसं तुम्हाला मागे नेते, तुम्हाला आठवत असेल मागच्या सेशन का डिसेंबरमधली गोष्ट आहे. डिसेंबरमध्ये आदरणीय पवारसाहेब हे पहिले केंद्रातले किंवा राष्ट्रीय नेते जे बीडलाही गेले आणि परभणीलाही गेले. आणि आज आपण मार्चमध्ये आहोत, डिसेंबरची घटना, we are in March. 3.5 महिन्यांनी पवार साहेब जे बोलले ते सगळं खरं आलं की नाही मला सांगा. आणि मी पहिल्या दिवसापासून सांगते की आम्हाला ह्याच्यात राजकारण आणायचं नाही. कोणीतरी घरी जा, त्या कुटुंबांचे अश्रू बघा. तुम्ही सगळ्यांनी ते पाहिले, तुमच्याच चॅनलवर तुमचे कॉम्पेअर ढसाढसा रडलेले मी पाहिले तो. पण सत्तेमध्ये किती लोक तिथे गेले, किती लोक गेले बीडला, किती लोक महादेव मुंडेच्या बायकोला जाऊन भेटले, किती लोक परभणीला जाऊन आलेत, ह्याचा कोणीतरी मला माहिती द्यावी. इतकं असंवेदनशील सरकार मी आजपर्यंत कधीच नाही पाहिलं. आणि हा राजकारणाचा विषयच नाही, हा माणुसकीचा विषय. म्हणजे ह्यांना सोयीचं होतं तेव्हा ह्यांनी धमक्या द्यायच्या, ह्यांना सोयीचं असतं तेव्हा ह्यांच्या विचाराचे लोक फरार होतात. पण जे लोक आयुष्य उद्ध्वस्त करतात लोकांच्या आयुष्यात, त्यांना डिफेंड करण्यासाठी, त्यांचे राजीनामे घेण्यासाठी, ते मिसिंग आहे ते सापडत नाही, हा कुठला न्याय? हा अन्याय चाललाय सर्वसामान्य मायबाप जनतेवर. मला विचारा.
Maharashtra परभणीच्या बाबतीत एक अहवाल आलाय.
सध्या महाराष्ट्रामध्ये ताई, सध्या महाराष्ट्रामध्ये अर्थसंकल्पीय अधिवेशन चालू आहे. पहिल्या दिवसापासून औरंगजेबाचं नाव घेऊनच इकडे चर्चा होतीये, त्यावरती होत नाही. याच्याकडे कसं बघता? आणि त्यालाच जोडून म्हणजे नागपूरमधली जी घटना झाली आहे ती देखील याच वादावरून झाली आहे.
दख्खन फार्म तुम्हाला मिळवून देणार उच्च नफा आणि समृद्ध भविष्यातील शेती. फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवंय परफेक्ट मार्गदर्शन. दख्खन फार्मच्या कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगच्या माध्यमातून तुमचं हे स्वप्न होईल साकार. आधुनिक शेती तंत्रज्ञान आणि तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाने आजच वळा आधुनिक शेतीकडे. आपल्या शेतीचे उत्पन्न वाढवा दख्खन फार्मच्या मदतीने. दख्खन फार्म, आपल्या फळबागेला उच्च नफा मिळवून देणारा परफेक्ट मार्ग. आजच संपर्क करा दख्खन फार्म कोल्हापूर 9766249071 वर आणि बना समृद्ध आधुनिक शेतकरी. तेव्हा अधिक माहितीसाठी दख्खन फार्मच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला आजच जॉईन व्हा.